लोकसभेला महायुतीला आलेल्या अपयशाची संपूर्ण जबाबदारी माझी आहे असं म्हणत विधानसभेच्या तयारीसाठी मला सरकारमधून मोकळं करा असा भला मोठा बॉम्ब टाकून फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची तयारी दाखवली. भाजपच्या गोटात यानंतर बऱ्याच हालचाली झाल्या. संघाच्या नागपूरमधील मोठ्या नेत्यांपासून ते शहांसोबत जाऊनही फडणवीसांनी खलबतं केली. शिवसेना राष्ट्रवादीच्या फोडाफोडीचं सगळं खापर फडणवीसांच्या माथ्यावर फोडण्यात आल्यानं, त्यात निवडणुका लीड करूनही निकालात सपशेल तोंडावर आपटल्यानं फडणवीसांची राजकीय इमेज ढासळली. त्यामुळं महाराष्ट्रातील नेतृत्वाचा खांदेपालट होईल, फडणवीस दिल्लीत जातील हे जवळपास कन्फर्म होतं. मोकळं करण्याची भाषा वापरून फडणवीसांनी सरकारमधला आपला कंट्रोल सोडायला सुरुवात केली होती. माध्यमांमध्ये 2 ते 3 दिवसांच्या चर्चेनंतर मात्र राऊत म्हणाले तसं राजीनामा नाट्याचा अंक संपला. सरकारमधून बाहेर पडण्याची इच्छा असलेल्या फडणवीसांनी आपलं मनपरिवर्तन झालंय असं सांगत पुन्हा कामाला सुरुवातही केली. मुंबईमधल्या कोस्टल रोडच्या उद्घाटनाला आज असणारी उपस्थिती यावरून फडणवीस पुन्हा सत्तेत चांगले रमलेत असं म्हणायला हरकत नाहीये. पण अगदी काही दिवसांपूर्वीच मला मोकळं करा या आपल्या वाक्यावर ठाम असणाऱ्या फडणवीसांनी पुन्हा यू टर्न का घेतलाय? मोदी शहांच्या जोडगोळीनं खरंच त्यांचं मनपरिवर्तन केलंय की विधानसभेसाठी फडणवीसांच्या डोक्यात काही नवा प्लॅन शिजतोय? फडणवीसांचा मी पुन्हा येईनपासून मला मोकळं करा हा राजकीय प्रवासाच्या दरम्यान पडद्याआड नेमकं काय घडलंय त्याचाच घेतलेला हा इंटरेस्टिंग रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. लोकसभेच्या निकालानंतर फडणवीसांनी सरकारमधून बाहेर राहून काम करण्याची इच्छा बोलून दाखवली, पण नेहमीप्रमाणे याही वेळेस दिल्लीतील हायकमांडनं त्यांची समजून घालत त्यांना सरकारमध्येच राहायला भाग पाडलं. खरं तर फडणवीसांची महाराष्ट्रातील इमेज ढासळलेली असतानाही भाजपनं त्यांच्याच नेतृत्वावर पुन्हा एकदा विश्वास टाकल्याचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे विधानसभेला पक्षाकडे नसणारं नेतृत्व. लोकसभेतील पराभवामुळे सध्या महायुती पक्ष खचलेत. हा पराभवाचा कित्ता विधानसभेलाही गिरवायचा नाही यासाठी भाजप आतापासूनच सावध आहे. अशा वेळेस महाराष्ट्रातून ही निवडणूक कुणाच्या नेतृत्वाखाली लढवायची यासाठी अगदीच मोजकीच नावं भाजप समोर आहेत. पण सहकारी पक्षांवर कंट्रोल ठेवणं, तिकीट वाटपात निर्णायक भूमिका घेणं, सरकार अडचणीत आल्यावर त्यातून मार्ग काढणं आणि अशा सगळ्याच पातळ्यांवर देवेंद्र फडणवीस भाजपातील या नेत्यांपेक्षा नेहमीच वरचढ ठरतात. महाराष्ट्रातील विधानसभेच्या सगळ्या खाचाखुणा माहीत असल्यामुळं फडणवीस हेच एकमेव पर्याय भाजपकडे राहतात. त्यात लोकसभेच्या निकालामुळं बॅकफुटला गेलेल्या पक्षात पुन्हा उत्साह संचारायचं काम फडणवीसच करू शकतात. सिस्टीममध्ये फडणवीसांनी टॉप टू बॉटम माणसं पेरली आहेत. विधानसभेच्या निवडणुका कशा जिंकायच्या याचा त्यांना चांगला अनुभव आहे.
त्यामुळे उगाच फडणवीसांच्या जागी दुसरा माणूस रिप्लेस करण्याची चूक भाजप करणार नाही. त्यात त्यांचं उपमुख्यमंत्रीपद काढून घेतलं तर दिल्ली हायकमांडच्या सांगण्यावरून हा सगळा गेम सुरू आहे असा याचा अर्थ लावून फडणवीस समर्थक गट भाजपवर नाराज झाला असता. अर्थात ही बाब पक्षाला परवडणारी नाही हे वेगळ्या भाषेत सांगायला नको. फडणवीसांनी मला मोकळं करा ही मागणी करूनही भाजप हायकमांडकडून ती डावलण्यात आली. आणि याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे पब्लिकला जाणारा निगेटिव्ह मेसेज. लोकसभेच्या निवडणुकीची पराभवाची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या अंगावर घेतली. त्यात आपल्याला विधानसभेला जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी संघटनात्मक कार्याची जबाबदारी देऊन सरकारमधून मोकळं करण्याची मागणी केली. पण ही मागणी मोदी शहांनी मान्य केली असती तर फडणवीसांमुळेच भाजपचा पराभव झालाय हे नरेटिव्ह आणखीनच गडद झालं असतं. मोदी सरकारने हा पराभव मान्य केलाय असा याचा अर्थ निघाला असता. हे तर झालंच, पण दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेताना फडणवीसांचा राजीनामा घेतला असता तर महाराष्ट्रातील भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोबल तुटलं असतं. एकूणच सरकारमध्ये, पक्षांमध्ये आणि पब्लिक डोमेनमध्ये याचा चुकीचा मेसेज गेला असता, जो की भाजपवरच बुमरँग झाला असता. आणि हे टाळण्यासाठीच फडणवीसांच्या राजीनाम्यावर नेतृत्वाकडून स्टे आणण्यात आला. मला मोकळं करा हे स्टेटमेंट देऊन फडणवीसांनी तिसरी गोष्ट साध्य केली असेल ती म्हणजे विरोधाची कमी तीव्रता, लीडरशिप आणि मीडिया इंटेन्शन. सरकारमधून मला मोकळं करा असं म्हणत राजीनामा देण्याची केलेली ही मागणी कदाचित फडणवीसांची राजकीय खेळी असू शकते, कारण अनेक सर्वेंचा हवाला देत भाजपनं जास्तीत जास्त जागा आपल्याकडे ठेवल्या. मात्र असं असूनही अवघ्या 9 जागा पक्ष कसाबसा जिंकल्यामुळं शिंदे आणि अजित पवार गटाकडून फडणवीसांच्या विरोधात ब्लेम गेम सुरू झाला होता. याचीच नाराजी कमी करण्यासाठी फडणवीसांनी इमोशनल बाउन्सर टाकून काही दिवस वातावरण शांत केलं असावं. त्यासोबतच निकालामुळे भाजपच्या विरोधात मीडियामध्येही तयार झालेलं वातावरण बदलण्यासाठी आणि मीडिया अटेन्शन मिळवण्याची खेळी फडणवीसांची असू शकते. हे सगळं समोर येऊन बोलून दाखवत विधानसभा निवडणुकाही आपल्याच नेतृत्वाखाली लढवल्या जातील याची सोय फडणवीसांनी एक प्रकारे करून ठेवली. थोडक्यात काय, परिस्थिती बाजूने असो वा विरोधात, त्यातून मार्ग काढत राजकारण कसं खेळायचं हे फडणवीसांकडून शिकावं. त्यामुळे महाराष्ट्रात अगदी लांबवर फेकल्या गेलेल्या भाजपला फडणवीस पुन्हा आनंदाचे दिवस आणतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.